नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण काल सांगितल्याप्रमाणे मध्य प्रदेश आणि गुजरातकडे कमी दाबाचं क्षेत्र सरकलं असून थोडं विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र असं ढगाळ वातावरण आहे. एकूणच पावसाची परिस्थिती अतिशय हलक्या स्वरूपामध्ये आहे. कोकण किनारपट्टीचा पावसाचा जोरही कमी झाला आहे, परंतु अधूनमधून जोरदार सरी येत आहेत. आपण समोरील भारताचं जर निरीक्षण केलं, पावसाचं वातावरण मुळात महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात आणि राजस्थानच्या काही भागामध्ये आहे. म्हणजे एकूणच महाराष्ट्रात आपल्याला अनुकूल अशा प्रकारचं वातावरण आहे, हे महत्त्वाचं आहे. आपण आज जर बघितलं तर विद पूर्व विदर्भाच्या काही भागामध्ये आणि पुणे, अहिल्यानगर, बीड आणि लातूर, धाराशिवच्या काही भागात ढगाळ परिस्थिती आहे. एकूणच महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती असून हलक्या पावसाचं वातावरण आहे. आपल्याला माहीतच आहे की आपण संध्याकाळचा व्हिडिओ केवळ अठ्ठेचाळीस तासाचा देत असतो, कारण सविस्तर व्हिडिओमध्ये आपण जेव्हा जास्त दिवसाचा अंदाज सांगतो तेव्हा त्यामध्ये बदल होण्याची शक्यता अधिक असते. आता आपण बघतो की पूर्व मराठवाडा, विदर्भातील पूर्व विदर्भ, विदर्भाचा उत्तरेकडील भाग आणि खास करून जळगाव जिल्ह्यामध्ये किंवा छत्रपती संभाजीनगर, जालन्यामध्ये उद्या पावसाची शक्यता आहे. कोकणात विरळ सरी होण्याची शक्यता आहे. आपण यापूर्वी सांगितल्याप्रमाणे उत्तर महाराष्ट्रात खास करून धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यामध्ये चोवीस तारखेला पावसाचा अंदाज आहे. कोकण किनारपट्टीमध्ये पाऊस होऊ शकतो आणि पूर्व विदर्भाच्या काही भागात आणि एकूणच विदर्भाच्या उत्तरेला पावसाळी वातावरण राहील असं दिसतंय. स्कायमेटचा तेवीस तारखेचा आपण जर अंदाज बघितला तर पूर्व विदर्भ, विदर्भाचा उत्तरेकडील भाग आणि कोकण असंच पावसाळी वातावरण दाखवलं. इतरत्र केवळ ढगाळ परिस्थिती असणार आहे. या वातावरणात फार सुधारणा होणार नाही. मात्र सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर म्हणजे घाटमाथ्यांवर आणि उत्तर महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्याच्या उत्तरेकडील भागात पावसास अनुकूल स्थिती आहे. कोकणात पाऊस चालू राहील, अधूनमधून मध्यम ते जोरदार सरी येतील. त्यामुळे येत्या अठ्ठेचाळीस तासात स्कायमेटच्या अंदाजानुसार देखील विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण आहे. आणि जुलै महिन्याचं वैशिष्ट्य आहे की याच भागात पाऊस पडतो, इतरत्र पावसाचा जोर कमी असतो. आपण ई सी एम डब्ल्यू मॉडेलचाही अंदाज घेत असतो. उद्या विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात थोडं पावसाळी वातावरण ई सी एम डब्ल्यू मॉडेलने दाखवलं आहे. कोकणात मात्र पावसाच्या सरी कायम असतील.
चोवीस तारखेला कमी दाबाचं क्षेत्र हे भारताच्या उत्तरेकडे सरकणार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या उत्तरेच्या भागात म्हणजे मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राच्या उत्तरेला पाऊस असणार आहे. उत्तर कोकणातही पावसाचं प्रमाण वाढेल, परंतु एकूणच कोकणामध्ये पावसाळी वातावरण राहणार आहे. ई सी एम डब्ल्यू एफच्या ए I F S मॉडेलनुसार आपण लगातार म्हणजे एकत्रित सात दिवसाचा अंदाज बघू, जेणेकरून आपल्याला थोडा अंदाज येईल की महाराष्ट्रात काय बदल होऊ शकतो. सध्या तरी महाराष्ट्राच्या उत्तरेकडून आणि पूर्व विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरणाला दाखवलं जात आहे. चोवीस तारखेला हे महाराष्ट्रात एकूणच पावसास अनुकूल स्थिती आहे. पंचवीसला देखील हे मॉडेल महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती दाखवत आहे. आपण सव्वीस तारखेपर्यंत एकत्रित अंदाज जेव्हा बघतो तेव्हा पूर्व विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे. इतरत्र ढगाळ वातावरण आहे. या वातावरणात फार बदल सत्तावीस तारखेपर्यंत नाही. अठ्ठावीस तारखेला मात्र बदल असा आहे की पुन्हा एक कमी दाबाचं क्षेत्र हे पूर्व विदर्भातून मराठवाड्याकडे सरकणार आहे आणि एकूणच कोकण किनारपट्टीचा पावसाचा जोर पुन्हा वाढणार आहे. एकोणतीस तारखेला देखील पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात वाढणार आहे. म्हणजे एकूणच विदर्भ आणि कोकण जे पावसाळी वातावरण होतं ते मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, उत्तर महाराष्ट्र, संपूर्ण विदर्भ, संपूर्ण कोकण असं वाढणार आहे आणि थोडं मध्य महाराष्ट्रातही त्याचा प्रभाव वाढून नाशिक परिसरात पावसाचं प्रमाण वाढू शकतं. साधारण तीस तारखेपर्यंत आपण अंदाज बघितलेला आहे. एक महत्त्वाचा बदल आपल्याला आणखी असा दिसतोय की बंगालच्या उपसागरामध्ये एक वादळी परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज साधारण तीस तारखेच्या दरम्यान आहे आणि एकूणच बंगालच्या उपसागरात जेही सिस्टम तयार होतात त्याचा मार्ग हे महाराष्ट्राच्या दिशेने असल्यामुळे ऑगस्ट महिन्यात देखील महाराष्ट्रात कमी दाब निर्माण होऊन पाऊस पडणार आहे आणि कोकणातील आणि विदर्भातील पावसाचं प्रमाण हळूहळू कमी होईल आणि उर्वरित महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण पंधरा ऑगस्ट नंतर वाढेल. तोपर्यंत गरजेपुरता पाऊस महाराष्ट्रात होत राहणार आहे. कमी दाबाचं क्षेत्र मध्य भारतावर सरकलं असल्यामुळे कमी दाबाचा महाराष्ट्रातील प्रभाव कमी झाला आहे. त्यामुळे एकूणच कोकण आणि विदर्भातील पावसाचं प्रमाण हे घटण्याची शक्यता आहे. संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये आपण केवळ अठ्ठेचाळीस तासासाठी तीन दिवसाचा अंदाज या मॉडेलचा बघतो. या मॉडेलनुसार अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली, यवतमाळ, वर्धा जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. जळगाव जिल्ह्यातही अनुकूल वातावरण आहे. नंदुरबार, धुळ्यामध्ये अनुकूल वातावरण आहे. नाशिक पश्चिममध्ये अनुकूल वातावरण आहे. छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या उत्तरेलाही पाऊस होऊ शकतो.
हिंगोलीमध्ये आणि वाशीमध्ये थोडं वातावरण राहू शकतं. मात्र महाराष्ट्राचा दक्षिणी भाग जो आहे यामध्ये चंद्रपूरचा दक्षिणी भाग असेल, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, अहिल्यानगर, पुणे पूर्व, नाशिक पूर्व, सातारा पूर्व, सांगली, सोलापूर या भागात पावसाचं वातावरण कमी राहणार आहे. कोकणात हलक्या ते मध्यम सरी होतील. पुढील अठ्ठेचाळीस तासाचा आपण धावता अंदाज जरी घेतला तर आता सध्या विदर्भातील जिल्ह्याच्या खास करून नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती पूर्व आणि यवतमाळ, वर्धा परिसरात थोडं पावसाळी वातावरण आहे. कोकण किनारपट्टीला अधूनमधून जोरदार सरी होऊ शकतात. थोडं पावसाळी वातावरण उत्तर महाराष्ट्र, नाशिक या परिसरात उद्या वाढू शकतं आणि एकूणच अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया याच जिल्ह्याच्या उत्तरेला पावसाळी वातावरण राहील. संपूर्ण विदर्भ, उत्तर महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण राहील. कोकणात पावसाळी वातावरण राहणार आहे. त्यामुळे फार जोर नसला तरी हलक्या पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. चोवीस तारखेलाही फार पावसाळी वातावरण नसलं तरी उत्तर महाराष्ट्र आणि खास करून कोकणामध्ये पावसाळी वातावरण राहणार आहे. इतरत्र पावसाचा जोर उघडणार आहे. आपण बघतो की नवीन कमी दाबापर्यंत आपल्याला पावसाचं वातावरण कमी राहणार आहे. त्यामुळे चोवीस तारखेला फार पावसाळी परिस्थिती राहणार नाही. हलक्या स्वरूपाचा पाऊस महाराष्ट्रात, विदर्भ, कोकण असा राहणार आहे. थोडा उत्तर महाराष्ट्रात त्याचा प्रभाव राहू शकतो असा प्राथमिक अंदाज आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.